अँडव्होकेट प्रोटेक्शन अँक्ट लागू करा, बार असोसिएशनची तहसीलदारांकडे मागणी. सविस्तर बातमी पाहू. अँडव्होकेट प्रोटेक्शन अँक्ट लागू करण्याची मागणी ॲडव्होकेट्स बार असोसिएशन दहिवडी यांच्या वतीने मानच्या तहसीलदारांकडे करण्यात आली. राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथील ॲडव्होकेट रामचंद्र आढाव, ॲडव्होकेट मनीषा आढाव या दोघांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. सदर हत्येचा दी ॲडव्होकेट बार असोसिएशन दहिवडी यांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी दहिवडी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट बी. ए. सावंत, उपाध्यक्ष ॲडव्होकेट एम. एम. पाटील, सचिव ॲडव्होकेट गणेश देवकुळे, ज्येष्ठ विधिज्ञ advocate P. D. Karende, advocate Saurabh Dhok, advocate Abhijit Raut, advocate R. M. Dhawale, advocate V. V. Methawade, advocate D. D. Kshirsagar, advocate M. C. Vasav, advocate Dadas यांच्यासह वकील मंडळी उपस्थित होती.
जिल्ह्यातील राहुरी या ठिकाणी आढाव दाम्पत्याची 2 दिवसापूर्वी निर्घृण हत्या झाली. दोघेही व्यावसायिक वकील होते. अशा प्रकारचे दुर्दैवी हल्ले वरचेवर अनेक ठिकाणी व्हायला लागलेले आहेत. त्याचा आमच्या वकील संघटनेने निषेध केलेला आहे. आज रोजी मुख्यमंत्र्यांना पाठवण्यासाठी निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे आणि अँडव्होकेट प्रोटेक्शन अँक्ट अशा डॉक्टरांना लागू करावा, अशा पद्धतीचा सुरू करावा, अशी आमची शासनाकडे विनंती राहणार आहे. ते आज विनंती आम्ही तहसीलदाराच्या मार्फत पोहोचवतो. ते निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे सचिव, उपाध्यक्ष, अध्यक्ष आणि सर्व बार मेंबर्स दहिवडी येथील तहसीलदार ऑफिसमध्ये आलो.
मध्ये वकील बंधूंवर वेगवेगळ्या वेळी आजपर्यंत खूप असे हल्ले झालेले आहेत. या पुढच्या काळात सदरचे हल्ले रोखण्यासाठी महाराष्ट्र शासनानं अँडव्होकेट प्रोटेक्शन अँक्ट लागू करावा, यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुका कोर्टात, जिल्हा कोर्टात आज Bar Council of Maharashtra and Goa यांच्या वतीनं जे आम्हाला डायरेक्शन आलेले आहे, त्याप्रमाणे आम्ही आज या ठिकाणी तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे, जेणेकरून वकिलांचं प्रोटेक्शन व्हावं म्हणून ॲडव्होकेट ॲक्ट त्याच्यामध्ये प्रोटेक्ट करता येईल असं या पद्धतीनं निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये दहिवडी वकील संघाचे सर्व पदाधिकारी सहभागी झालेले आहेत. जास्तीत जास्त संख्येनं आम्ही या ठिकाणी येऊन कालच्या घटनेचा निषेध केलेला आहे आणि निवेदन दिलेलं आहे. अँडव्होकेट प्रोटेक्शन अँक्ट लवकरात लवकर लागू करावं ही आमची प्रमुख मागणी आहे.
Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.